कडुनिंबाचं झाड आणि गुढीपाडवा यांचा काही संबंध आहे का? तुम्हाला माझ्या मागे दिसतं हे कडुनिंबाचं झाड आहे. भविष्य पुराणात सांगितलंय की जो व्यक्ती कडुनिंब, वड, पिंपळ याचा वृक्ष जोपासेल, लावेल, तो नरकात जाणार नाही. याच्यावरून आपल्याला या झाडाची माहिती कळते. दिवाळीपासून मकर संक्रांतीपर्यंत आपण खूप गोड खाल्लेलं असतं आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरातला कफदोषसुद्धा वाढलेला असतो. त्यामुळे आपल्या पूर्वजांनी गुढीपाडव्याला म्हणजेच मराठी सणाच्या पहिल्या दिवशी कडुनिंब आणि गूळ खाण्याची पद्धत रूढ केली. आता काय झालंय की कडुनिंबाचा ज्यूस पिण्याचा फॅड सगळीकडे आले, पण माझे गुरुमित्र जे आहेत वैद्य पुष्कर वाघ, ते असं सांगतात की गुढीपाडव्यापासून साधारण आपण सात दिवस जरी हा ज्यूस पिला, साधारण दोन तीन पानाचा तरी पुरे असतो, कारण अति सर्वत्र वर्जते. कडुनिंबाची महती इथेच थांबत नाही, तर महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये अनेक ठिकाणी बाळंतिणी ज्या असतात त्यांच्या दरवाजाच्या तिथे कडुनिंब आणि गोमूत्र ठेवण्याची पद्धत आहे. लहानपणी तुम्ही अनेक ठिकाणी अनुभवलं असेल की ज्याला गांजण्या होत आहेत, गोवर होत आहेत किंवा गालगुंड होत आहेत, त्या मुलाला कडुनिंबाच्या पाल्याच्या तिथे झोपवलं जातं. कडुनिंबाचं पान, फूल, फळ, साल आणि मूळ म्हणजे त्याचे पंचांग ह्या सगळ्याचे आयुर्वेदात शेकडो उपाय सांगितलेले आहेत. याबद्दलचा एक विस्तृत व्हिडिओ आम्ही यूट्यूबवर टाकत आहोत, तो तुम्ही जरूर बघा. तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपण एक तरी कडुनिंबाचं झाड आपल्या शेतावर लावलं पाहिजे आणि लावलेलं असेल तर ते जोपासलं पाहिजे. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.